हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आम्ही आलो आता नाशिकला. नाशिकला हे आधारा आश्रम नाशिक या अनाथ आश्रममध्ये आलो मित्रांनो. बघा, आज दिनांक 4/4/2025 रोजी आम्ही आलेलो आहे. हा माझा मुलगा आहे विशाल आणि त्यांची पत्नी आहे ज्योती आणि हा माझ्या मुलीचा मुलगा आहे, नाव आहे दादू त्याचं. आम्ही सोबत आलो मित्रांनो या ठिकाणी अनाथ आश्रमला. आज माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळे त्याला इकडे तिकडे खर्च न करता त्याची इच्छा होती की आपण अनाथ आश्रमाच्या मुलांना काहीतरी खायला द्यायचं आणि त्यामध्येच आपला वाढदिवस साजरा करायचा. त्याच पार्श्वभूमीवर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांचा विवाह सोहळा झालेला आहे. ते औचित्य साधून आम्ही या ठिकाणी अनाथ मुलांसाठी काहीतरी भोजनदान किंवा नाश्ता आणि काही पैशाच्या स्वरूपातून दान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. आणि यांचा दोन्ही माझा मुलगा आणि या सुनबाई यांचा हा जो त्यांनी जो विचार केला हा आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. कारण प्रत्येकाने वाढदिवसामध्ये खर्च जास्त न करता असा अनाथ मुलांना, मतिमंद किंवा अंधांना जर आपण काहीतरी पैशाच्या स्वरूपातून किंवा कपड्याच्या स्वरूपातून किंवा जेवणाच्या किंवा नाश्त्याच्या स्वरूपातून जर आपण दान केलं तर नक्कीच त्या मुलांना मित्रांनो काहीतरी आपल्याला पण आशीर्वाद मिळेल आणि त्यांना पण काहीतरी स्फूर्ती मिळेल, चेतना मिळेल मित्रांनो. तर बघू शकता आपण. तर आता पुढे आम्ही आता दान करणार आहे, त्यावेळेस एक छोटासा व्हिडिओ घेईन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा मित्रांनो आणि फॉलो करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय. हे बघू शकता मित्रांनो,
बॅक कॅमेरा दाखवा.
इकडचं थोडंसं दाखवतो, दाखवण्याचा प्रयत्न. हे अनाथ आश्रम आहे, थोडंसं गार्डन आहे मित्रांनो हे मुलांना खेळण्यासाठी. या ठिकाणी मला अंध, अपंग आणि मतिमंद हे मुलं आहेत मित्रांनो आणि मोठं आहे, बघू शकता आपण. थोडंसं हा थोडासा व्हिडिओ जास्त झालेला आहे, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो की केवढं मोठं हे अनाथ आश्रम आहे म्हणून. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच आम्ही काय दान करतो ते दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर चला भेटूया.